नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटाकडून भाजपाला मोठा धक्का, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी. ठाकरे गटाने भाजपाला पनवेलमध्ये मोठा धक्का दिलेला आहे. पनवेलमधील उत्तर भारतीय पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यासह बड्या नेत्याची देखील घर वापसी झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. कालच मुंबईतील ठाकरे गटाच्या चार नगरसेवकांनी देखील शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आता ठाकरे गटाने देखील भाजपला धक्का देत पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षात प्रवेश दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत याचा परिणाम होईल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीत कोणाला जास्त मतं मिळतील आणि कोण बाजी मारेल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.